मुंबईमधून भाजपा कार्यकर्त्यांनी Congress कार्यालयावरती हल्लाबोल केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अवमान प्रकरणी हल्लाबोल केलाय. मुंबई प्रदेश कार्यालयावरती हा हल्ला झालेला आहे. लाठीमार करत पोलिसांनी आंदोलकांना रोखलेलं आहे. अगदी काही वेळापूर्वीच मुंबईच्या प्रदेश Congress कार्यालयावरती भाजपच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल केलेला आहे. कार्यालयाची तोडफोड केलेली आहे. भाजप कार्यकर्त्यांनी Congress कार्यालयावरती हल्ला केलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अवमान प्रकरणी हा हल्ला केलाय. मुंबई प्रदेश Congress कार्यालयावरती हा हल्लाबोल करण्यात आलेला आहे आणि लाठीमार करत पोलिसांनी ह्या आंदोलकांना रोखलेलं आहे, ताब्यात घेतलंय.
आहे आणि ही जी संपूर्णपणे जो भाजपने हल्ला Congress च्या कार्यालयावरती केलेल्याच्या नंतर आता Congress चे पदाधिकारी
तर ही थेट दृश्य आपण पाहतोय. मुंबईमधली भाजप कार्यकर्त्यांनी मुंबईच्या Congress च्या कार्यालयावरती हल्लाबोल केलेला आहे. Congress च्या कार्यकर्त्या एकमेकांसोबत भिडलेले आहेत. हे दृश्य आपण मुंबईमधली पाहतोय आणि हे थेट प्रक्षेपण दोन महिला कार्यकर्त्या आपापसात भांडू लागलेले आहेत. मुंबई Congress कार्यालयावरती हा हल्लाबोल करण्यात आल्यानंतर दोन महिला कार्यकर्त्या आपापसात भिडलेल्या आपण पाहतोय दृश्यांच्या माध्यमातून. भाजप कार्यकर्ते आणि Congress कार्यकर्ते आपापसात भिडलेले आहेत, आमने सामने आलेले आहेत. मात्र महिला कार्यकर्त्या देखील एकमेकांना मारू लागल्यात तर दुसरीकडे एकमेकांसोबत भांडू लागल्यात. Congress च्या अनेक कार्यकर्ते ह्या ठिकाणी जमलेले आहेत. भाजपच्या कार्यकर्त्यांनी Congress च्या कार्यालयावरती हल्लाबोल केल्यानंतर Congress चे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी जमलेले आहेत आणि ही दृश्य आपण ज्या ठिकाणची पाहताय ती Congress च्या कार्यालयाबाहेरची आहेत. दोन्ही कार्यकर्ते एकमेकांसोबत भिडले आहेत.
तू कोण हात तू कशाला उचललीस? तू हात का उचललीस?
बाबासाहेबांच्या विरोधात बोललेले शब्द आम्ही ऐकून घेणार नाही.
तू बोललीस? तू ऐका, आपण क्रॉप केलाय ना विश्वास, आपण नाही.
विरोधात बोललेले शब्द आम्ही ऐकून घेणार नाही. संपूर्ण जनतेने ऐकलेलं आहे बाबासाहेबांच्या विरोधामध्ये काय विषय झालेला आहे. ह्यांना लाज वाटली पाहिजे. येऊन हंगामा करतात तुम्ही काय दाखवायचं जनतेला?
अरे तुम्ही लोक ऐका, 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 तुम्ही ना ह्युमन्स कार्ड खेळू नका, समजलं ना?
काय दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे जनतेला? काय दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे?
अरे तुम्ही माझं काय
आम्ही करतोय. बाबासाहेबांच्या विरोधामध्ये जर कोणी बोललं, आम्ही
तिचा कॉलर सोड,
बाबासाहेबांच्या विरोधामध्ये ऐकून घेणार नाही. बाबासाहेबांच्या विरोधामध्ये ऐकून घेणार नाही.
ऐक ऐक,
समजलं? ह्या लोकांनी बाबासाहेबांच्या विरोधामध्ये बोलणाऱ्याच्या विरोधात, बाबासाहेबांच्या विरोधामध्ये जे वक्तव्य केलेलं आहे त्यांच्या बाजूने हे लोक आहेत, त्यांच्या बाजूने.
हल्ला बघितलं ना? मला लागला ना, मला लागला ना, मला लागला ना, हे माझं
माझी बांगडी फुटली आणि BJP च्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर हमला केला, माझ्यावर हात उचलण्यात आला, Congress पार्टीवर हमला केला. मी फक्त एवढंच बोलणार, भारतीय जनता पार्टी ही चोर आहे, भारतीय जनता पार्टी ही चोर आहे, भारतीय जनता पार्टीचे लोक चोर आहेत. आता त्यांची सरकार आल्यापासून भारतीय जनता पार्टीची दादागिरी वाढली. केंद्रामध्ये अमित शहा बोलत आहे आणि इकडे त्यांचे कार्यकर्ते कार्यकर्त्यांवर हात उचलत आहेत. केंद्रामध्ये अमित शहा बोलत आहे आणि इथं त्यांचे कार्यकर्ते कार्यकर्त्यांवर हात उचलत आहेत. Congress च्या कार्यालयावर अन्याय अत्याचार झालेला आहे.
मी कोराडी देवीला गेलो होतो याच्यासाठी, दर्शनासाठी.